बातमी आहे शिरूर अनंतपाळमधून. महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा जलसंपदा पाटबंधारे मंत्री कर्मयोगी स्वर्गीय डॉक्टर शिवाजीराव पाटील निलंगेकर यांचे नाव देण्याची मागणी शिरूर अनंतपाळ शहरातील व तालुक्यातील शेतकरी, व्यापारी व जनतेच्या वतीने शिरूर अनंतपाळचे तहसीलदार यांच्यामार्फत महाराष्ट्र राज्याचे जलसंपदा पाटबंधारे मंत्री यांच्याकडे निवेदनाद्वारे करण्यात आली. डॉक्टर निलंगेकर यांनी त्यांच्या जलसंपदा मंत्रिपदाच्या कार्यकाळात संपूर्ण महाराष्ट्रभर तसेच कायम दुष्काळी भाग म्हणून ओळखला जाणाऱ्या मराठवाड्यात अनेक मध्यम, लघु व कोल्हापुरी बंधारे निर्माण करून हरित क्रांती घडवून आणली. त्यामुळे या भागातील शेतकरी आर्थिकदृष्ट्या सधन झाल्यामुळे व्यापार व औद्योगिक विकास मोठ्या प्रमाणात होऊन रोजगार निर्मिती झाली. माजी मुख्यमंत्री कर्मयोगी डॉक्टर शिवाजीराव पाटील निलंगेकर यांच्या कार्याची कायम आठवण स्मरणात असावी यासाठी घरणी नदीवर डॉक्टर शिवाजीराव पाटील निलंगेकर यांनी दूरदृष्टी ठेवून एकोणीसशे बासष्ट साली या प्रकल्पाची मुहूर्तमेढ रोवली व एकोणीसशे एकोणसत्तर साली हा प्रकल्प पूर्ण झाल्यामुळे घरणी मध्यम प्रकल्पास माजी मुख्यमंत्री कर्मयोगी डॉक्टर शिवाजीराव पाटील निलंगेकर घरणी मध्यम प्रकल्प असे नामकरण करण्याची मागणी सर्वपक्षीय व्यापारी, नागरिक व जनतेच्या वतीने करण्यात आली. या निवेदनावर नगरसेवक सुधीर लखनगावे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेश सचिव महादेव आवाळे, माजी सभापती बाबुराव बिराजदार, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक धोंडीराम सांगवे, शिवसेना उबाठा तालुका प्रमुख भागवत वंगे, राष्ट्रवादी शप शहराध्यक्ष व्यंकट हंद्राळे, सोमेश्वर तोंडारे, संजय गांधी निराधार योजनेचे अध्यक्ष ॲडव्होकेट गणेश सलगरे, भाजपा नेते अनिल शिंदे, नागनाथ चलमले, काशीनाथ धुमाळे, संभाजी पारशेटे, औदुंबर शिंदाळकर, ॲडव्होकेट ज्ञानेश्वर चेवले, शेतकरी व्यंकट कल्ले, जनार्दन कवठाळे, काशीनाथ मोरखंडे, विश्वनाथ हंद्राळे, माजी सरपंच कमलाकर मादळे, संतोष महाजन, मुकेश गायकवाड, मनोज वाघमारे, मोहद्दीन तांबोळी, तानाजी फुलारी, आसिफ उजेडे, शिवदास उंबरगे, शिवराज धुमाळे, गुरुनाथ आचवले, दीपक धुमाळे, राजकुमार पानगावे, सचिन पाटील, बरुरे व्यंकट, अक्षय धुमाळे, महेश उंबरगे, प्रतीक पारशेट्टे यांच्यासह व्यापारी महासंघ शिरूर अनंतपाळ अध्यक्ष ओमप्रकाश गलबले, सचिव गंगाधर चाकोते यांच्यासह निवेदनावर नागरिकांच्या स्वाक्षरी आहेत.
कार्याचा उजाळा सतत भविष्य पिढीला होत राहो याची आठवण म्हणून शिरूर अनंतपाळ तालुक्यातील शेतकरी, व्यापारी, युवक या सर्वांच्या वतीनं घरणी मध्यम प्रकल्पाला डॉक्टर शिवाजीराव पाटील निलंगेकर घरणी मध्यम प्रकल्प नामकरण करावं अशी मागणी आज माननीय तहसीलदार साहेब यांच्यामार्फत महाराष्ट्र राज्याचे जलसंपदा मंत्री व मुख्यमंत्री महोदयांना या ठिकाणी विनंती करण्यात आलेली आहे. तसेच स्थानिक आमदार महोदयांना सुद्धा विनंती आहे की आपण हा प्रश्न कौटुंबिक न पाहता जनतेची मागणी आहे या भूमिकेतून आपण याही प्रश्नाचा पाठपुरावा करावा अशी मी सर्वांच्या वतीनं या ठिकाणी शासनाला व प्रशासनाला विनंती करतो.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.